नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील जर का तुम्हाला हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आपण पाहायला गेलो तर आज राज्यातील मुंबई आणि उपनगरामध्ये हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे या भागांचा समावेश आहे. सोबतच कल्याण, डोंबिवली, वसई, विरार आणि पालघर या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. इगतपुरी, सिन्नर, निफाड या भागाला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आज दिसत आहे. त्या लागूनच असलेला धुळे आणि नंदुर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यातील अमलनेर, पारोळा, एरंडोल, पाचोरा, जामनेर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो.
त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यामधील अमलनेर, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, जामनेर, न्हावी, रावेर या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसणार आहे.
त्यासोबतच जळगावसोबत लागून असलेला भुसावळमध्ये सुद्धा आपल्याला न्हावी या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटतोय.
त्यासोबतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी पाऊस पडताना दिसत आहे.
त्यासोबतच जामनेर, रावेर या भागांना सुद्धा बुलढाणा, मलकापूर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे.
छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा कन्नड, सिल्लोड, चिखली या भागामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडताना आपल्याला दिसत आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
त्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलं तर खामगाव, अकोट, दर्यापूर या भागामध्ये मृत्युंजयपूर आपल्याला मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसत आहे.
त्यासोबतच लागूनच असलेला अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर अमरावतीमधील अचलपूर, मोझरी, आर्वी, आष्टी, मोर्शी वर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला भेटू शकतो.
तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. अमरावती जिल्ह्याला आज जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर, मोर्शी, आष्टी, आर्वी, मोझरी या भागाला मोर्शी जोरदार असा पावसाचा फटका बसत आहे.
तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. त्याबरोबर नागपूरमधील रामटेक, तुमसर या भागामध्ये आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला भेटत आहे.
काही भागाला हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे येथे, त्यामुळे येथे जोरदार पाऊस पडत आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज आपल्याला पाहायला भेटत आहे.
येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
हवामान विभागाने सुद्धा येथे मुसळधार पावसाचा इशारा आज आपल्याला दिलेला आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता हवामान विभागाने आज वर्तवलेली आहे.
त्यासोबतच विदर्भातील आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की
त्यासोबतच आपण पाहायला गेलं तर वर्धामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसू शकतो.
वर्धा, हिंगणघाट या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटत आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना दिसत आहेत.
बरोबरच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह आपल्याला मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या येथे पाहायला भेटणार आहेत.
त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्याला दिसेल की सोबतच लागून असलेला हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे आपल्याला आज दिसत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील.
त्याचबरोबर आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच वातावरण आज आपल्याला राहायला भेटणार आहे पाहायला. त्यासोबतच पाहायला गेलं तर वाशिम, हिंगोली,
येथे हवामान विभागाने सुद्धा पावसाचा इशारा दिलेला आहे.
परभणी या भागांमध्ये सुद्धा आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पाहायला भेटणार आहेत.
बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, माजलगाव या भागाला सुद्धा आपण आज पाहिलं गेलं तर पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसणार आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडताना दिसत आहे.
लागूनच असलेल्या अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, कराडा, राळेगण या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे.
त्यासोबतच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, पाथरी, कैज या भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो.
तर सोबतच पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे.
लागूनच असलेला अहिल्यानगरमध्ये सुद्धा श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, करडा, पाथर्डी या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पाहायला भेटत आहे.
काही ठिकाणी हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आज राहत आहे. पुणे जिल्ह्यातील आपण पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागात हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या पडताना दिसत आहेत, तर काही ठिकाणी जोरदार वातावरण हे पुणे विभागामध्ये आज राहणार आहे.
त्यासोबतच राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर या भागाला सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे.
त्यामध्ये बारामती, सासवड, दौंड, इंदापूर या भागांचा समावेश आहे.
त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यातील दौंड, सासवड, चाकण, मंचर, जुन्नर यासोबतच बारामती, इंदापूर या भागाला आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारून पाहायला भेटू शकतो.
येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. कोकण किनारपट्टीतील आपण पाहिलं गेलं तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांपैकी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही विभागांना काही भागांमध्ये रेड अलर्ट आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
दुपारी एकच्या सुमारास या पावसाला सुरुवात होणार आहे.
तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो.
त्यासोबतच कोकण किनारपट्टीतील रायगड जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागात दिलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे.
त्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार पाऊस पाहायला भेटत आहे.
लागूनच असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत.
त्याबरोबरच आपण सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडताना पाहू शकतो. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यासोबतच आपण जर का पाहिलं गेलं तर लागूनच असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोले, अकलूज, माळशिरस या भागामध्ये मोहोळ आणि सो अक्कलकोट या भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो.
सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहिलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, पंढरपूर, सांगोले, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये आज ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे.
त्याबरोबरच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग या भागांना पावसाची शक्यता आज जोरदार आहे. येथे जोरदार पाऊस पडत आहे.
काही ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसणार आहेत, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो.
लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा आणि उदगीर या भागांमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा आज राहू शकते.
सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर घाटमाथ्याला मुसळधार पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
हवामान विभागाने सुद्धा असा अंदाज दिलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे.
आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल की सातारामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटतच आहे.
एकंदरीत मित्रांनो, राज्यातील आज काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे, तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरीचा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो.
एकंदरीतच मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.
अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.